Hello friends, good morning आणि welcome back to our channel. तर आज आम्ही खूप दिवसांनी vlog करतोय आणि आज vlog करण्याचं कारण असं की आम्ही चाललो आहे देवदर्शनाला आणि ॲक्च्युली हा प्लॅन नव्हता, all of a sudden plan झालेला आहे. अ, मी, शुभम, अ, श्रेणा आणि श्रेणाचे दोन काका आम्ही निघालो आहे आता. अ, कुठे चाललो आहे हे मी तुम्हाला नंतर दाखवेनच, कारण वेगवेगळ्या ठिकाणी जाणार आहोत. प्रवास थोडा लांब आहे, अ, जास्त लवकर नाही निघालो आहे आम्ही. आता वाजलेत I think around सव्वा आठ वाजलेत आणि आम्ही आता चाललो आहे, म्हणजे यांचं चहा नाश्ता वगैरे चाललंय. आणि इथे आहे श्रेणा. श्रेणा खाते वडापाव. श्रेणा वडापाव खाते. हे आमचे दोन अ, काय म्हणतात सवंगडी या प्रवासातले आमच्यासोबत आज असणार आहेत. श्रेणा, हाय, हाय कर, हाय कर, हाय बोल, हाय. फ्लँकीज दे सगळ्यांना, फ्लँकीज दे सगळ्यांना मम्मा, फ्लँकीज, फ्लँकीज कर ना. नाही, श्रेणा क्लिअरली झोपेत आहे अजून. आ- ती युजली साडेआठ नंतर उठते, पण आज आम- आम्ही असाच विचार केलेला की तिला न उठवता झोपेत उठ- घेऊन जाऊ. पण आम्ही तयारी करत असताना ती उठली आणि तिचं लक्ष आता आहे की बाकीचे काय खातायत आणि तिलाही तेच हवंय असं वाटतंय. एनिवेज, तो श्रेणाची एक सवय, ती येता जाता सगळ्यांना बाय करतच राहते, करतच राहते. बरं, तू फ्लँकीज दे सगळ्यांना, फ्लँकीज दे ना. अरे वा वा वा, तुला भू कुठे झालंय, भू कुठे झालंय दाखव, भू कुठे झालंय मम्मा? ई तू नाही. सो आता काय चहा, तिला नुसता वडापाव हवाय श्रेणाला, बस. आणि आता आम्ही थांबलेलो इथे नाश्ता करायला खालापूरला आणि नाश्ता करून झालाय. अम, आणि आता आम्ही निघालोय. श्रेणाने काय आता श्रेणा आधी I think this the first trip जिथे मी श्रेणाचं काही कॅरी नाही केलं आहे खायचं, म्हणजे असं घरून, because आता ती ऑलमोस्ट सगळं खाते. सो डोसा वगैरे अ, ते खाते, सो एवढा काय नाही. श्रेणा गॉगल्स दाखव लवकर. अरे वा वा वा.
घे ना, घे ना, घे ना, घे ना.
श्रेणा आता झोपेतून उठली आणि श्रेणाची चालू आहे मस्ती.
इथे हे काय फॅशन, कुठला fashion?
आम्ही आता पोचलोय पुण्यात आणि पुण्यात प्रचंड ट्रॅफिक आहे.
Fashion studio, it's Janhavi creation.
so इथून बाहेर पडेपर्यंत नुसतं ट्रॅफिक सिग्नल आणि गरमही खूप होत आहे, गरमीही आहे.
ए माझा काय संबंध नाही रे.
म्हणजे जे काल रात्री थंडी वाजत होती, सकाळी थंडी होती ठाण्यात, पण इकडे खूप गरम होत आहे. आपली मुलगी.
काय काय बोलले धुल बाबा तुझे हाय अरे बोलत नाही ना आता. ज्या आईला मी बोलायचं विसरून जायचो त्याच्या आधी. संध्याकाळपर्यंत मी आता बोलतोय सारखा. तुम्ही आल देवळात, मी दवाखान्यात. ओ डॉक्टर बघायला काय झालं?
फिरायचं इकडे. मग टाटा करा, टाटा करा, टाटा करा, टाटा करा, टाटा करा.
बाय. आणि आता आम्ही इथे ऑन the way पोचलो. वाजले आहेत साडेपाच आणि इथे सनसेट होताना दिसतंय, म्हणजे हो झालं नाही, वेळ आहे अजून. आणि आता आम्ही आलोय आमच्या रूमवर. सगळा पसारा अरेंज झालेला आहे, फ्रेशन अप झालोय आणि श्रेणाचे काका तिथे राहत आहेत आणि आमचा हा रूम आहे इथे. खूप छान रूम आहे तिथे. जे इथे गुरुजी असतात त्यांच्याच ओळखीचे, I think त्यांचाच हॉटेल का काहीतरी आहे. Good morning. आणि आता next day, I mean day two start झालेला आहे आणि सकाळचे एक्झॅक्ट सहा वाजलेत. अजून खूप काळोख आहे, त्यामुळे एवढं काही नीट दिसत नाही आहे. मी टॉर्च लावून बघते. मी आलो आहे तुळजाभवानीच्या दर्शनाला. सकाळचे वाजलेत सहा आणि श्रेणा एकदम रेडी होऊन आले. थंडी आहे. सो श्रेणा तर बिचारी झोपेतच आहे अजून. सो आम्ही लवकर आलो आहे कारण कुशलला अभिषेक करायचा इथे. सो त्याची खूप लाईन असते असं म्हणतात.
तो ना माणूस सकाळ सकाळ.
ऊर्जा वेगळी असते सकाळची.
आणि आता आम्ही निघालोय जायला देवळात. ओटी घेतली आहे आणि चाललोय.
ते करतो तुम्हाला रा- रागावर घेऊ नको.
आणि आता आमचं दर्शन झालंय आणि आता निघालोय आम्ही अम, अ, काही काही जे सामान घ्यायचंय असं इथे जे दुकान आहे तिथे छान छान काय काय सामान आहे, सो ते सामान घेतोय. दर्शन खूप सुंदर झालं, जास्त गर्दी नव्हती. अम, आणि म्हणजे श्रेणा ही अ, झोपलेली होती, थोडा वेळ उठली आणि मस्त दर्शन घेतलं, अभिषेक केलं. आणि आता आम्ही चाललोय शॉपिंग शॉपिंग म्हणजे थोडं फार काय काय घ्यायला. आणि मग इथून आम्ही जाणार आहोत दुसऱ्या ठिकाणी जे आहे ते तुम्हाला पुढे दिसेल.
प्रॉपर
काय घ्यायचंय?
तुला काय घ्यायचं?
किती घ्यायचंय?
हे फरसाण भेटतं इकडे. हे चकली बिकली आहे, चकली विकली आहे.
<laughs>
बेसनचे लाडू मागू काय का?
फू फू गप्पे.
आपल्या मॅम घरी
श्रेणाने काय घेतलं? श्रेणा, ए शांतू.
हे खूप बदलला, खूप बदलला. हे पकड.
आणि आता म्हणजे मी मध्ये vlog कंटिन्यू केलाच नाही, लक्षातच नाही राहिला.
The name of this place is Bale.
आणि आता आम्ही आलो आहोत बाळे अ, खंडोबा देवस्थान आहे इथे सोलापूरला, तर तिकडे आलो आहोत.
Bale नाही.
आणि श्रेणा, श्रेणा ए बघ इथे बघ. श्रेणा इथे लहान जी मुलं दिसत आहेत त्यांना बघण्यास खूप बिझी आहे, त्यांनाच बघत राहिली आहे. आणि आता इथे आम्ही देवदर्शन घेतलंय आणि इकडून आता आम्ही चाललोय दुसरीकडे. ॲक्च्युली आम्ही tuljapurवरनं निघालो आणि तिकडनं आम्ही गेलेलो एका दुसऱ्या देवळात आ, आणि त्यानंतर आम्ही इथे आलोय. तर त्याचे मी क्लिप्स क्लिप्स नाही माझ्याकडे, फोटो आहे, ते मी अटॅच करेन नंतर ह्याच्यातच. आणि तिथे vlog करायचं राहून गेलं, पण आता इथे vlog कंटिन्यू केलाय.
करून दाखवला बघ.
उसाचा रस मस्त आवाज येतोय, उसाचा रस घेऊ जरा, पिऊया उसाचा रस. एक पडिंग्स
काय आहे नाव काय चॅनलचं आपल्या?
तुला नाही माहीत. आणि हा आहे कुश श्रेणाचा काका, ज्याला माहीतच नाहीये काय.
Life with Shrena, life with Shrena.
आणि श्रेणाचा काका आहे.
Welcome to our new vlog, life with Shrena.
हा,
I know, I'm a joking.
आता पुढचा plan, पुढचा प्लॅन काय आहे आपला?
पुढचा प्लॅन आपला असा असणार आहे की आता आपण इकडनं निघून आपण चाललोय गाणगापूरला.
ओके,
गाणगापूरला दत्तगुरूंचं दर्शन घेऊन तिकडनं आपण परत येणार आहोत akkalkotला.
गाणगापूरला अजून काय?
गाणगापूरला अजून काय करणार? आणि गाणगापूरला आम्ही आमचं जाऊन वहिनीचं भूत उतरवणार आहे.
हे चालले का?
तिला तिकडे सोडून देणार आहे. त्याच्यानंतर ती भले पाण्यात उडी मारू, नदीत उडी मारू का देवळावर उडी मारू.
नॉनसेन्स.
चला.
मॉर्निंग. तर आज डे थ्री आणि आज डे थ्री नाही, डे टू ना,
Day three
day three day three day two कसा.
twenty पाळणा इकडे.
तो आज आहे डे थ्री आणि आम्ही आता इथे सकाळी रेडी होऊन आलो आहे नाश्ता करायला. तर आज परतीचा प्रवास आहे, आज काही जास्त कुठे जायचं नाही, फक्त आम्ही जाणार आहोत पंढरपूरला आणि त्यानंतर घरीच.
तो माईक घे ना, माईक, कारण याच्यामुळे आवाज तेवढा जात नाही. ह्याला थोडा हळू बोललो ना तरी पण चालतं.
तर शॉन्टीची मस्ती चालू आहे.
कुठं जायचंय?
श्रेणा पाळण्यात बस, पाळण्यात. शॉन्टीची दोन तीन दिवस मजा झाली आहे, कारण इकडून तिकडे तिकडून इकडे नुसती मस्ती करत असते आणि घरी गेल्यावर आता माझी वाट लावेल ती. आता काका बरोबर नुसती मस्ती चालू आहे दोन्ही काकांबरोबर.
काय पुसून हे करतायत.
ते अनइवन आहे ना खालचं.
नाही त्याचं नाही.
अजिबात नाही, तिथे पंख्याकडे चालली. तो बंद कर ना तो.
नको नको, ते हात टाकतात.
हवा हवा खेळतीये.
अरे काहीतरी आलं, बापाटे आलं.
हॅलो आणि welcome back. तर आता आम्ही कुठे आहोत शधू सांग. बोल तुझ्या भाषेत बोल. तर आता आम्ही पोचलोय पंढरपूरला आणि आम्ही आता इथे ऊन आहे बाहेर, तर आम्ही रिक्षात बसलोय आणि हे इथे थांबले आहेत सगळे.
ते पण काय बऱ्याच होईपर्यंत आपण.
काय दाखवतोय आकाश?
सो आता आम्ही चाललोय दर्शनासाठी.
तुला तिथे फिरवायला चान्स आहे, ते फिरवत जा ना.
दर्शन झालं किंवा तिथे जर शूट करायला मिळेल तर शूट करेन आणि मग तुम्हाला दाखवेन. चल लवकर चल.
चला.
चला आम्ही चाललो, चला चला चल चल माझी बबलू, चल चल चला.
अरे बायकोला साडी घे एखादी. कसला इग्नोर करतोय बघ.
ए लाड, तिला साडी बिडी घे.
चप्पल फेकायला लावला तुम्ही.
<laughs>
आणि आता आमचं दर्शन झालंय, खूप सुंदर, जास्त गर्दीही नव्हती, पटपट दर्शन झालंय आणि आता थोडीशी शॉपिंगही करून झाली आहे.
साडी घेतली सांग, साडी साडी बिडी घेतला ते सांग.
कोणाकोणाला नाही साडी वगैरे काही घेतली नाही, श्रेणासाठी असे थोडे कपडे आणि शॉल वगैरे.
हॅलो म्हणतो. या व्लॉग मध्ये एक सिक्रेट होता जे आम्ही करायचा प्रयत्न केला त्यांच्या आहोत बरोबर, पण ते अनफॉर्च्युनेटली पूर्ण नाही झाले. जी इच्छा मॅडमचीच होती.
काय होतं <laughs> म्हणजे मी त्यांना सांगितलेलं जेव्हा मी श्रेणाचे कपडे घ्यायला चाललेलो, मी म्हटलं तिथे आतमध्ये जाऊन असं बोला शुभमला की
ऍक्च्युअल ऍक्च्युअल कारण अमृताला साडी घ्यायची होती, फक्त नाव श्रेणाचं होतं.
हा,
हो गाडी इकडे, अरे गाडी इकडे.
आम्ही भटकलो रस्त्यावर आणि रस्त्याच्या मध्ये जाऊन थांबलो.
भाऊ इथून पण रस्ता आहे राजा. ए राजा, इथून पण लेफ्ट घेतला खरा होता पण.
साडी घ्यायची होती पण मग नंतर साडी नाही घेतली, वेगळंच काय काय घेत बसलो. आणि इथे खरंच खूप गोष्टी स्वस्त आहेत. हेच आपल्या इथे I think double triple रेटने मिळतात. आणि आता आम्ही इथून निघू आणि पुढचा प्रवास म्हणजे परतीचा प्रवास आहे, घरीच जायचं आहे.
ए भाऊ.
चला.